मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः Kadambari वाचन, गावपांढरीच्या वाटेवर या कादंबरीचा भाग 5वा. सर्जेराव पाटलाचं टेक ओलांडून भराभरा मळाजवळ केला. मळ्यात आलो. खळ्याजवळचं सगळं रान ट्रॅक्टरनं नांगरून टाकलेलं. घरापुढं थोडंसं अंगण उरलेलं. शेण टाकायला उकिरडा आणि उकिरड्याच्या बाजूला वैरण रचायला थोडीशी जागा शिल्लक ठेवलेली. घरामागील बाबळ, सीताफळीची झाडं आणि काटेशिवरीची झाडं सारी तोडून टाकलेली. आता त्या झाडांचा कुठं मागमूसही दिसत नव्हता. अण्णांनी बाबळ आणि शिवरीची 2 झाडं विकली होती. माळ रान नांगरून सरी सोडलेली. घरापुढं शेड. थोडा उभा राहिलो. जनावरांच्या गोट्यातून जोरात कुत्रं भुकत बाहेर आलं. हाड हाड, वळख विसरलास का काय? कुत्रा शेपटी हलवीत बाजूला गेला. शेडमध्ये गोट्यात जनावरं रवत करीत होती. 2 बैल, 2 म्हैशी. एका म्हैशीचं रिडकू कुठं दिसत नव्हतं. दुसरं रिडकू कातरलेलं, अलीकडील खुट्ट्याला बांधलेलं. माझ्याकडं तोंड वर करून वाय करून ओरडलं. त्या देखण्या रेडीचं मला कौतुक वाटलं. गुटगुटीत रेडी, नुकतीच कातरलेली, टुनटुनी दिसत होती. तिच्या भोऱ्या अंगाची कांती आणि घारं निळं डोळं तिला शोभून दिसत होतं. पोटभर लांबीची तिची काळसर शिंग तिच्या देहाला शोभा वाढवीत होती. मला ती केस कातरल्यामुळे छान दिसत होती, छानपैकी दिसत होती. तिच्या शेपटीचा गोंडा जुडी राखून अटकरलेला, मध्येच कच पडून सोबवार कातरून गोंड्याला गोलाकार आकार दिलेला. हरणासारखं कान हलवून शेपटी हलवत रेडी ओरडली. जाग्यावरच दाव्याभोवती नाचू लागली. गळ्यातील भवरकडीला ओढ देऊ लागली. जवळ ठेवलेल्या मक्याच्या थाटाची मूठ उचलून मी रेडीला टाकली. रेडी माझ्याकडे बोलवत गप्पा गप्पा मक्यान खाऊ लागली. तर 2 म्हैशी आणि बैल तिला वैरण टाकली म्हणून नाचू लागले. मग मक्याच्या थाटांचा कवळाच उचलला आणि सगळ्या जनावरांच्या पुढं ओली वैरण टाकली. पलीकडील बैल वैरण टाकून झाल्यावर दावणीत पाय घेऊन शिंग फुसकारून गव्हाणीत पाय ताणून अंगावाल्यासारखा धावला. माझा सारा देह भिंतीकडे झुकला.
चांगला गुणाचाच आहेस की. शे शब्द माझ्या मनातच राहिलं. जनावरांच्या मागं आलो. खराटा हातात घेऊन सगळं शेण मागं सारलं. शेडमधून बाहेर पडलो. घराला कडी लावली. कडी होती. परत शेडजवळ उभा राहून मळ्यात बघितलं. अण्णा आणि दादा कोणी दिसत नव्हतं. पुन्हा शेडमध्ये गेलो. देवळीतील विळा आणि नायलॉनची दोरी घेतली. सायकलच्या स्टँडवरील टॅवेल उचलला, गळ्याभोवती टाकला आणि मळ्यात निघालो. ओवळ ओलांडून लिंबाजवळून आत गेलो. तसाच पुढे गेलो. वजईच्या वावरात ऊसाची लागण होती. लागणीत मक्का टोकणलेला. पुरुषभर उंचीचा हिरवागार मक्का सऱ्यामधून दाट दाट उगवलेला. लावणीला चांगलाच सूर धरलेला. 86032 बियाणं थोडं निगा केली की ऊस चांगला येतो. मक्याचं पीक चांगलंच आलेलं. एक सरी आड मका टोकणलेला. मका थोडा दाट होता, पातळ करायला पाहिजे, कारण विरळ केल्याशिवाय ऊसाला जोम नाही लागायचा. मका दाट झाला की ऊसाला मार बसतो. मी खाली वाकलो आणि खास खास मक्याची थाटं कापू लागलो. कवळं दोन कवळं थाटं कापली असतील नसतील तोच हौदाजवळून हळी आली. अरे अरे कोण आहे रे ते? हळी अण्णांची होती. मी हातात तिळा घेऊन उभा राहिलो आणि मी म्हणालो, अण्णा मी आहे. अण्णांनी मला ओळखलं आणि मोठ्यानं, बंद कर ते, बंद कर, असू दे तिकडं, इकडे ये इकडं, वसंता काढल पुन्हा वैरण, तू बंद कर बघू, हात बीत कापून घेशील. अण्णा माझी काळजी घेत होतं. पण लहानपणी हायस्कूलला जाण्या अगोदर मी 5 वाजता परत आल्यावर शाळेतून आणि सुट्टीच्या दिवशी वैरणीचं काम माझ्याकडं असायचं. म्हणजे लहानपणी हायस्कूलला जाण्या अगोदर, हायस्कूलला आल्यानंतर 5 वाजता आणि सुट्टीच्या दिवशी हे ठरलेलंच काम. अण्णा शेतकीच्या ढोर कामातून वैतागून जायचं. एखाद्या वेळी मी कडवाळ, गवत, मका अशी वैरणीची भरती नाही केली तर अण्णा माझ्यावर खेकसायचं. गतकाळीच्या वरण काढली नाहीस, आता काय मसल्याच्या पुढं मीठ लावून आडवा पडणार आहेस? जरा तरी हातभार लावावं माणसानं, का आमचं सत्व बघतोयस? त्यांच्या तोंडाचा पट्टा सुरू व्हायचा. मिळा <clears throat> घेऊन मळ्यात पळायचा. आणि आताही तेच अण्णा मला वैरण काढण्यास नको म्हणत होतं. का?
कारण मी प्राध्यापक झालो. आता मला काम करणं शोभणार नाही असंच त्यांनी ठरवून टाकलेलं. मी त्यांच्या मतानं पांढरपेशा झालेलो. या मातीपासून दूर गेलेलो. परंतु या मातीत माझी नाळ पुरली आहे. या मातीनं मला नवं माणूस पण दिलं आहे. माती आहे म्हणून मी आहे. हे सर्व मी कसा विसरू? अरे राहू दे, राहू दे, राहू दे, नको म्हणतोय नव का? थोडे घेऊन येतो. मी ऐकणार नाही त्यांनी ओळखलं आणि हौदाकडे गेलं. हौदाजवळ आणखी कोणीतरी उभं होतं. तिथं मला ते दिसलं. मी खाली मान घातली. थाटं कापू लागलो. एका आवडातील 4-5 सऱ्यातील काढल्यावर कचकन झनाडून बिंडा झाला. कवळ्यानं सारी थाटं आणून बांधावर बिंडा घातला. आवळला. उचलून घ्यावं म्हणून ठरवलं. तोपर्यंत विळ्याची आठवण झाली. मधल्या आवडात विळा विसरलेला. पुन्हा मक्याची थाटं आडवी येणारी पानं बाजूला करीत मी दंडावर आलो. विळा उचलला. पलीकडं आवडात सहज लक्ष गेलं. सगळ्या उसात मोहरी वाढलेली. आता मोहरी काढाय आलेली. आज नाही काढली, आज ना उद्या नाही काढली तर 2-3 दिवसात घळून जाईल. सगळंच मात्र होणार. नाही म्हटलं तरी 1-2 पायल्या सहज होईल. वहिनीचं लक्ष नसतंय वाटत. ती तरी एकटी काय करेल म्हणा, मी मनातच म्हणालो. आणि मग मी पुढं गेलो. मी विळा घेऊन पुढं झालो आणि सगळ्या उसातील मोहरी फिरवून काढली. बांधाव आणून 2-3 ठिकाणी तशीच पसरून ठेवली. वळलो तर बॅ करून शिर्डी ओरडली. कुपाडीला बांधलेली. निळिमेच्या आळ्याला दाव गुतापलेलं. 5-6 मक्याचे थाटं कापून तिच्या पुढं टाकली आणि तिला गुताप्यातून मोकळी केली. वरती बांधावर येऊन मक्याचा थाटाचा बिंडा उचलून घेतला आणि वर आलो. शेडच्या पुढं बिंडा टाकला. परत एकदा सगळ्या जनावरांना वैरण टाकली. थाय थाय नाचतच होती. विळा दिवळीत ठेवला. दोरीची कोपरी करून सायकलच्या सीटवर ठेवली. टावेलानं सारं अंग झाडत बाहेर आलो. डोक्यावर हात फिरून केस ठीक केलं. टावेल हातात घेऊन हौदाकडं आलो. हौदाजवळ गणपा न्हावी रेडकू कातरत होता. रेडकाला अण्णाने धरलं होतं. मी जवळ गेलो तसं रेडकू बुजलं. त्यानं टणकन उडी मारली. मागील पाय झाडलं. गणपा न्हाव्याला लाताचा टिप्पिरा बसला असता, पण थोडक्यात गणपानाना वाचलं. चांगलं गमतीला आलंय जण, उजव्या हातानं कात्री सावरत गणपानाना म्हणाला. तर अण्णा माझ्याकडे पाहत म्हणाला, वैरण कशाला काढाय गेलतास? मी गप. तर गणपा नाना काय म्हटला, का कालेजात मास्तर झाला म्हणून मूळचं इसरून चालल होय? असं कसं चालल? हातबीत कापून गेल म्हणून म्हणायचं, दुसरं काय?
विहिरीकडनं जाऊन येतो. मी पुढं बघत म्हणालो. ये जा. वसंतानं उसाला पाणी लावलंय. थोडं थांबून अण्णाच म्हणाला, पुढच्या आठवड्यात चिटबाई तोड देतो म्हटलाय. मग बघूया जातोय का ऊस ते. घालवाय पाहिजे एवढं खरं. कोण आहे स्लीप बॉय? मी अण्णांना विचारलं. अरे आपल्याच गावच्या महादूमाळ्याचा अरुण आहे. मी संध्याकाळी भेट घेतो त्याची. रिकव्हरी आले म्हटल्यावर देईल तो तोड. होय, आता तो आलायस मग तर काय तर खटपट कर जरा बाबा. ऊस तेवढा घालवाय पाहिजे बघ. बरं बरं, गावातल्याच गाड्या घाला म्हणावं. आणि चार म्हणजे चार होल्डर संघ येतात, 2 दिवसात धुळा पडत्यात बघा. गणपणानं आपलं मत व्यक्त केलं. होल्डर? मी हसलो. होल्डर म्हणजे ऊस तोडणीच्या फडकऱ्याचा मदतनीस. फडकरी ऊस तोडून आपणा जितका हवं तेवढं वाडं घेतो आणि उरलेला ऊस तसाच ठेवतो. मग उरलेला ऊस तोडून सोलून मोळ्या बांधून त्या ऊसाचं वाडं घेणारा मदतनीस येतो, ऊस तोडतो आणि आपल्याला हवं तेवढं वाडं घेऊन मोळ्या बांधून ठेवतो. त्याला होल्डर म्हणायचं. हा माणूस फडकऱ्याच्या जीवाभावाचा दोस्त असतो. त्याची बी 2 जनावरं असतात, त्याला बी वैरण होते आणि फडकऱ्याला ऊस सोलून मिळतो. दोघांचं बी काम होतं. आणि दुसऱ्या गावात तोड गेली तर त्या गावात बी असते तेच की होल्डर. त्यांची ओळख हिंची आणि गाडीवाल्याची पहिल्यापासूनच असते. असा व्यवहार चाललेला असतो. आज ग्रामीण भागात नव्यानं रोड झालेल्या होल्डर शब्दाचं मला हसू आलं. मी पाय ओढत विहिरीजवळ निघालो. तरी पण पाठीमागून त्या दोघांचं बोलणं ऐकू येत होतं. कोल्हापूरला बदलून आलाय होय बाळासाहेब? गणपानांना विचारत. होय, तिकडं कोपरगावला बरीच वर्षे होता. चांगला नावजी कॉलेजचा मास्तर होता म्हणेन असा. त्या भागाची माणसं सोडत नव्हती त्याला. अण्णांनी माझा मोठेपणा त्याला सांगितलं. असं असं कात्री चालवत गणपानांना म्हणाला. खरं म्याच म्हटलं, बाबा आमचा हातपाय टकलं, आता तिकडं कोल्हापूरला बदली करून घे बाबा. खरं आहे तुमचं. अहो आपल्या भागात यायला पाहिजे, लांब काय उपयोगाचं. तिकडं काय आहे कोकणात, नुसता भात आणि मासं. बरं झालं इकडं बदलून आलात.
गणपणानं आपलं मत मांडलं. माझ्या कानावर सर्व येत होतं. गणपणाला तरी काय माहिती होतं अहमदनगर जिल्हा कुठे आहे, कोपरगाव समुद्रसपाटीपासून किती दूर आहे. परंतु शिक्षकाची नोकरी हवी असेल तर प्रथम कोकणातच जावं लागतं, एवढंच त्यासनी माहिती. तेवढ्या माहितीवर गणपणानं आपलं मत व्यक्त केलं. काय आहे तिकडं कोकणात? नुसता भात आणि मांस. आमच्या अण्णांना हे सर्व माहिती होतं, परंतु अण्णांनी त्याला तुझं चुकीचं आहे असं म्हटलंच नाही. दोघं बोलत होते आणि मी विहिरीकडे पाय ओढत ओढत निघालो. दोन्ही उसाच्या मधून जावं का कुपाडीकडं खाली जावं, मी विचार करू लागलो. शेवटी कुपाडीकडूनच खाली निघालो. थडग्याजवळून पुढं गेलो. बांधावरील बाबळाजवळ उभा राहिलो. डांबाच्या पट्टीच्या गव्हावर नजर गेली. लाईटचा पोल म्हणजे डांब त्या वावरात होता. लाईट तिथून पुढे गेलेली, म्हणून त्या सगळ्या अर्ध्या एकराच्या शेताला डांबाची पट्टी म्हणून सगळीच ओळखत होती. त्या पट्टीचं नावच डांबाची पट्टी पडलं. त्या पट्टीत काळाभोर गहू पसरला होता. दरवर्षी मी अण्णांना सांगायचा की संकरित बियाणं वापरा, संकरित बियाणं वापरा. बरं, मी कोपरगावला दूर असल्यामुळं मला हंगाम टू हंगाम येता येत नसायचं. अण्णा नेहमी खाणंच बी पेरायचं. यावर्षी बी मात्र बदल केला. नेहमी खाणं गहू पेरणार, त्यामुळे उत्पन्न कमी आणि हमखास तांबेरा पडायचा. 100-150 रुपये किलोनं 15-20 किलो गहू आणायचं म्हणजे अण्णांना नको वाटायचं. एवढं महाग कशाला? अण्णांच्या मनात प्रश्न. यावर्षी मी कोल्हापूरला आल्यापासून लक्ष घातलं. भाताचं बियाणं वारणानगरहून वारणा बाजारमधून पांढरं कर्जत आणलं. शेतकरी सहकारी संघातून सोयाबीन आणि धनलक्ष्मी शेंगाचं बियाणं आणलं. हजारभर रुपये बियाणालाच जूनमध्ये खर्च केलं. त्याचा परिणाम असा झाला, 10 वर्षात असं उत्पन्न आलं नाही, इतकं जादा उत्पन्न आलं. भात, सोयाबीन, हायब्रीड शेंगा, संपूर्ण पीक डब्बल, दुप्पट झालं. त्यामुळे अण्णा, आई, दादा, वहिनी सगळीच खुश. गहू पेरायच्या वेळी अण्णा मला म्हणाले, हे बघ, तुझं तू ठरव कोणचा गहू करायचा ते. आमची जमीन काळी, एक नंबरची. अशा जमिनीवर कमी पाणी दिलं तरी चालतं. म्हणून HD 2189 मी गहू आणला. 8 दिवस मेंढरे बसवली होती. शिवाय भाताच्या वेळी उन्हाळ्यात भात पेरायच्या वेळी 10-12 गाळ शेणखत घातलेलं, त्यामुळं गहू चांगला पोसलेला. शिवाय पेरण्याची पद्धत बदलून टाकली होती. आता पूर्वापार लांब लांब वाफे करून गहू पेरत. त्याला पाटकऱ्याची पद्धत म्हणायची. यावर्षी नांगरणी गहू विस्कटून शेत चांगलं आडवं उभं फणून घेतलं आणि पुन्हा सरी सोडली, वाकरी तोडली. रान तापून देत देत पाणी दिलं. पोटरीच्या वेळी एक युरियाचं पोतं विस्कटलं. इतकंच काय, दोनदा टॉनिक आणि कीटकनाशकही फवारलं. तांबेऱ्याचं औषध तेही फवारलं. झाडून पोटरी बाहेर पडली. टीचभर लांबीची लोंबी पडली या. गहू एक नंबरी आलाय बरं का, आभाळाकडेच बघतोया. अण्णांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. साऱ्या गव्हावर नजर फिरवीत पुढे निघालो. कुठे उंदीर लागला आहे का पाहू म्हणून गव्हात फिरून पाहू लागलो. नशीब उंदीर लागला नव्हता. खरं गव्हातील मोहरी काढायला आली होती. गव्हानंही गव्हाळा मारला होता. जागोजागी मला मोहरी काढायला आलेली दिसत होती. काढली पाहिजे. आईला आणि वहिनीला गहू भांगलण्याच्या वेळी मोहरी भांगलून काढायला सांगितलेली, तरी अधूनमधून थोडी राहिलेलीच. 2-3 पाहिलं तरी मोहरी होईल. मीच काढली असती, खरे वेळा शेडमध्ये ठेवून मोकळाच खाली हिरीकडं आलेलो. तसाच गावातून फिरत फिरत विहिरीवर आलो. मोटार सुरू होती. पुढं गेलो. मोटारीला हात लावून मोटर गरम झाली का पाहिलं. नव्हती गरम. काठावरून वाकून बघितलं. पाणी अजून विहिरीत बरंचसं होतं. पाणी संपायला तरी 5 वाजेल. विहिरीवरून नजर फिरवली. वड्यावरील बाजूची दगडं कोसळायला झाली. म्हणजे कधी आजोबांनी काढलेली विहीर. त्यावेळी अर्धवटच बांधकाम राहिलेलं. अण्णांच्या हयातीत बांधून घ्यायला नाही जमलेलं. अण्णांची तशी खूप इच्छा होती. वड्याकडचं बांधकाम सुटलेलं. तिथे विहीर बांधून बोरीच्या पुढं जुन्या हौदापात्र पाईपलाईन आणली पाहिजे, म्हणजे कामच झालं, असं अण्णा सारखं मला म्हणत. त्यांनी सारखं माझ्या मागं टिपेशनच लावलं. यावर्षी सोयाबीन आणि शेंगाच्या पैशाने हात दिला होता. त्यामध्ये 5,000 रुपये दिलं. ऑक्टोबर महिन्यात पाईपलाईनीचं काम करून टाकलं. त्यामुळं अण्णांना समाधान. आता यावर्षी ऊसही बरा आहे. मी थोडं कर्ज काढावं म्हणतो. विहिरीचं बांधकाम एप्रिल मे महिन्यात करून घ्यावं. अण्णांनी या विहिरीवर मोठ आणली. पुढं कुपर कंपनीचं इंजिन घेतलं. त्यानंतर भूविकास बँकेचं कर्ज काढून 5 हॉर्स पॉवरची मोटर घेतली. मळ्यात घर बांधलं. माझं शिक्षण, दादाचं थोडंफार शिक्षण, ताईचं लग्न, दवाखाना, थोडीफार जमीन खरेदी केली. एका जीवाने करावं तरी किती?
शेती खरेदी करताना अण्णांचं पत्र आलेलं. त्या अगोदर वर्षभर अण्णांनी सांगितलेलं, महिन्याच्या महिन्याला मनी ऑर्डर करायची काही गरज नाही बघ. हां, एकदम ही शेत खरेदी करताना 4 रुपये द्यायला लागतील तुला, साठवून ठेव. मी मनात विचार केला, आपण शिकलो म्हणून आज आपणास चांगल्यापैकी नोकरी आहे, सावलीत बसून पगार मिळतो. सकाळी 7:30ला जाऊन 12:30ला परत. असं असून अत्यंत उच्च दर्जाचं राहणीमान मी ठेवता येतं, इतका पगार. परंतु दादाचं काय? माझा वसंत दादा तो नाही शिकला. शिकला असता, हुशार होता, पण अण्णाने त्याला शेतीच्या मदतीला आपल्या शाळेचा ठेवून घेतला. त्याचं शेतकाम नक्की झालं आणि शाळा सुटली त्याची, आणि पुढं तो शेतीतच राहिला. आता आता बी आयुष्यभर शेतीच करणार. तेव्हा आपल्यासारखं त्याचंही राहणे आणि जीवन सुधारलं पाहिजे. तेव्हा पहिली 2 एकर जमीन होती. आणखी 1.5 एकर जमीन खरेदी केली तर 3 एकर बागायत शेती. एका कुटुंबाला पुरेशी आहे तेवढे. फक्त व्यवस्थित कष्ट करणारा असल्यास त्याच्यासारखा सुखी तोच. म्हणून शेती खरेदी करताना मी 25,000 रुपये दिलेलं, त्यामध्ये 5,000 अण्णाने घातलेलं. माझी मुलं लहान, खर्च कमी होता. शिवाय मला अंतकरणापासून असं वाटायचं की हे काम करायलाच हवं, शेती खरेदी करायलाच हवी. आणि शेवटी माझ्या आणि अण्णांच्या मनासारखं झालं. 4 रुपये शिल्लक राहिल्याचा आणि फायदा झाला म्हणायचा. अण्णांनी शेती माझ्या आणि दादांच्या दोघांच्या नावे केली. मलाही पसंत नव्हतं. मी तसं बोलूनही दाखवलं. तेव्हा अण्णा म्हणालं, हे बघ, मी माझं काम केलं, दोघांच्या नावावर निम्म निम्म केले बघ. आता आमच्या माघारी तू तुझ्या भावाला दिलंस तर दुधात साखरच आहे, नाहीतर तुझा अर्धा हिस्सा. माझी समजूत झाली. ते म्हणाले, अरे अर्धा अर्धा एकर ऊस लावला, तुमच्या दोघांच्या नावावर कारखान्याला घातला की शेअर्स मिळत्यात 2 महिन्याला 2 रुपये किलोनं साखऱ्या मिळेल 5-7 किलो. तेही खरं होतं म्हणा. विचारचक्र सुरू होतं तोच पंपातून स्वतःच्या जागेतून पाणी येऊ लागलं.
मोटारीचा आवाज बदलला. पळतच गेलो. मोटर बंद केली. पेटीतील ग्रीसचा डबा घेतला. नट आवळण्याचा पट्टीपाना घेतला. मोटारजवळ गेलो. पहिल्यांदा स्वतः आवळलं. नट जाम आवळलेला. पंप फिरतो की नाही हे लक्षात येण्यासाठी हातानं फिरवून पाहिलं. पुन्हा दोन्ही डब्या काढून त्यामध्ये ग्रीस भरला. पहिला ग्रीस गरम काढून टाकला आणि पुन्हा भरून डब्या आवळल्या. पंपाची चावी फिरवून पंपानं पाणी सोडलंय का ते पाहिलं. नव्हतं सोडलं. थोडं जाऊ दिलं. एअर काढली. पुन्हा मोटर सुरू करण्यासाठी वर आलो आणि मोटर सुरू केली. तोपर्यंत मोटार का बंद झाली, आवाज का येईना म्हणून उसात पाणी पाजत असणारा दादा उसातून बाहेर आला. मला समोर पाहून थोडा बिचकला. मी ओळखलं. कधी आला असं त्याला विचारायचं होतं, परंतु तंबाखूचा तोबरा तोंडात होता. माझ्यासमोर त्याला थुंकता येईना. त्याची अडचण झालेली. तो काही न बोलता तसाच माझ्या समोरून पुढे गेला. मोटारीच्या पेटीच्या आडाला गेला. टावेलानं तोंड पुसलं. उगीच मोटरची पेटी उघडून बघितली. पुन्हा झाकली. पुन्हा माझ्याकडं आला. लाईट गेली ती नाही. सुतातनं पाणी गळत होतं. आवळलं. तो गप खाली मान घालून उभा. मग मात्र मी म्हणालो, तुला वर्षभर सांगतोय तंबाखू सोड म्हणून, पण तू तुझंच खरं करतोयस. मी थोडा दरडावून बोललो. तो एकदम गप. अगोदरच शर्मिंदा झालेला, तशात मी रंगेहात पकडलेला. माझ्या बोलण्यानंतर त्याला मेल्याहून मेल्यासारखं झालं. तसं दादाचं वय कमी, 35 वर्षाचा दादा एक शब्दही न बोलता अपराधी मनानं माझ्या समोरून खाली मान घालून उभा होता. माझ्यापेक्षा लहान, वयानं कमी, 4 वर्षे, म्हणून वय त्याचं 35. काही क्षण असंच गेलं आणि मलाच अपराधी वाटलं. आज रविवार. आई अण्णा जसे माझी वाट पाहतात तसा दादाही वाट पाहतो. काहीतरी जीवाभावाचं बोलता आलं असतं. त्याच्या मनात तसं नेहमी असतं. आताही तो ते बोलला असता तर मी त्याचा पान उतारा केला. चुकलं माझं. मी शर्मिंदा झालो. विषय बदलून म्हणालो, गावातील मोहरी तेवढी उद्या वहिनीला काढायला सांग. मी उसातली मोहरी काढून मधल्या बांधावर ठेवली आहे. अजून थोडी आहे 2-3 जागी. उद्या परवा तेवढी झाडून बडवून घ्यायला सांग.
बर. दादा एकच शब्द बोलला आणि मी बी पाठमोरा झालो. दोन चार पावलं चाललो आणि टपकन पाण्यात काहीतरी पडल्याचा आवाज झाला. मी माघारी वळलो. दादा उसात शिरला. मी परत दोन पावलं मागं आलेलो. विहिरीत वाकून बघितलं तर दादानं उसात जाताना गायछापची तंबाखूची पुडी आणि चुन्याची डबी विहिरीत टाकून दिलेली. डबी जड असल्यानं पाण्यात बुडाली असावी, विहिरीच्या तळाला गेली असावी. तंबाखूची पुडी मात्र पाण्यावर तरंगत होती. माझ्या मनात विचार येऊन गेला, अण्णांनी नाव माझं शाळेत घातलं, माझ्या हातात पाटी पेन्सिल दिली म्हणून मी शिकून प्राध्यापक झालो. नाहीतर मीही दादासारखा रात्रंदिवस शेतात राबतच राहिलो असतो. या शेतातील ढोरं कामानं वैतागून गेलो असतो. एकट्या जीवाला विरंगुळा म्हणून मलाही तंबाखू खाण्याचं व्यसन जडलं असतं. परंतु मी दादानं तंबाखू सोडावी म्हणून अंतकरणापासून कळकळ व्यक्त केली. तशी मी तंबाखू सोडावी म्हणून आग्रह धरणारं, हक्कानं सांगणारं मला कोणीच भेटलं नसतं, हे मात्र खरं. निदान मी दादाला समजावून सांगायला भेटलो, मला कोण भेटलं असतं? कोणीच नसतं. मी त्या पाण्यावर तरंगणाऱ्या गायछाप तंबाखूच्या पुडीकडे एक टक लावून, एकसारखा टक लावून पाहत उभा होतो आणि मोटारीचा आवाज माझ्या कानात घुमत होता. धन्यवाद.